इयत्ता पाचवी मराठी पाठ सातवा अरण्यलिपी या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ अरण्यलिपी म्हणजे काय? उत्तर, जंगलात सगळीकडे विखुरलेल्या जंगली प्राण्यांच्या खाणाखुणांना अरण्यलिपी म्हणतात. आ वाघांची गणती कशावरून केली जाते? उत्तर, वाघांच्या पावलांच्या ठशावरून वाघांची गणती केली जाते. ई जंगलात कोणते प्राणी धोक्याची सूचना देतात? उत्तर, जंगलात हरिण, सांबर, काळवीट हे प्राणी धोक्याची सूचना देतात. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. अ वाघाचे क्षेत्र कशावरून ओळखता येते? उत्तर, वाघाच्या पावलांचा आवाज होऊ नये म्हणून तो पालापाचोळ्यावरून न चालता पाऊलवाटा किंवा नदी नाल्यातील वाळूवरून चालतो. अशा ठिकाणी त्याच्या पावलांचे ठसे आढळतात. त्यावरून वाघाचे क्षेत्र ओळखता येते. आ वाघ वाघिणीच्या ठशामध्ये काय फरक असतो? उत्तर, वाघ वाघिणीचे पुढचे पाय चौकोनी असतात, पण त्यांच्या मागच्या पंजात फरक असतो. वाघांचे मागचे पंजे चौकोनी असतात, तर वाघिणीचे मागचे पंजे आयताकृती असतात. ई शिकार झालेला प्राणी कोणता होता हे कशावरून ओळखता येते? उत्तर, काही प्राण्यांच्या विष्ठेत शिकार केलेल्या प्राण्यांचे न पचलेले भाग जसे केस, नखे व हाडे आढळतात. या न पचलेल्या भागांचे निरीक्षण केले की शिकार झालेला प्राणी कोणता होता हे ओळखता येते. प्रश्न तिसरा, तुमच्या शब्दात लिहा. तुमच्या घरी, शेजारी कोणकोणते प्राणी आहेत? ते कसे चालतात? ते काय खातात? तसेच वेगवेगळ्या प्रसंगी त्यांनी केलेल्या कृतींचे व आवाजांचे निरीक्षण करा. तुमचे अनुभव लिहा. उत्तर, माझ्या घरात मांजर आहे, जी खूप शांत चालते आणि दूध पिते. तिच्या पायांचा आवाज होत नाही. शेजारी कुत्र्याचे पिल्लू आहे, ते उड्या मारत चालते आणि खाऊ खाताना त्याचा आवाज येतो. सकाळी लवकर पक्षी चिवचिवाट करतात, त्यांच्या पंखांचा आवाज येतो. खेळू या शब्दांशीमध्ये मूळ शब्द ठसा या शब्दाचे सामान्य रूप होताना स चा श होतो. उदाहरणार्थ ठशावरून, ठशात, ठशांचा इत्यादी. त्याप्रमाणे पैसा, म्हैस या शब्दांची सामान्य रूपे लिहा. उत्तर, पैसा पैशाने, पैशाचा, पैशात, पैशावरून. म्हैस म्हशीने, म्हशीला, म्हशीचा, म्हशीवरून, म्हशीत.
या पाठात पालापाचोळा, झाडेझुडपे, नदी नाले हे जोडशब्द आले आहेत. यांसारखे तुम्हाला माहीत असलेले आणखी जोडशब्द लिहा. उत्तर कामधंदा, पाटपाणी, केरकचरा, झाडलोट. मजा या शब्दाला शीर शब्द लागून मजेशीर हा शब्द तयार झाला आहे. यासारखे आणखी शब्द शोधा, त्यांचा संग्रह करा. उत्तर हवेशीर, आटोपशीर, गमतीशीर. वाचा. सुभाष शाळेत आला. समोरच त्याला त्याचा मित्र समीर दिसला. सुभाषला खूप आनंद झाला. तो म्हणाला, मित्रा काय रे, कसा आहेस? बरं वाटतंय ना तुला? तू नव्हतास तर मला करमत नव्हतं. सुभाष बोल बोलत होता. बोलताना तो अगदी रडावला झाला होता. समीरने त्याच्या खांद्यावर हात ठेवला व त्याने सांगायला सुरुवात केली. वरील परिच्छेदात अधोरेखित केलेली सर्वनामे कोणासाठी वा वापरली आहेत ते त्या शब्दासमोर लिहा. उदाहरणार्थ त्याला सुभाषसाठी. त्याचा सुभाषसाठी, तुला समीरसाठी, मला सुभाषसाठी, त्याचा सुभाषसाठी, तो सुभाषसाठी, तू समीरसाठी, तो सुभाषसाठी, त्याने सुभाषसाठी. खाली काही वाक्ये दिली आहेत. त्यातील नामे ओळखून त्यांच्यासाठी योग्य ती सर्वनामे वापरा. अ. हसीना खूप हुशार आहे. टिंबटिंब रोज शाळेत जाते. हसीना हे नाव आहे आणि तिच्यासाठी सर्वनाम ती. ती रोज शाळेत जाते. आ. पक्षी उडत उडत लांब गेले. टिंबटिंब दिसेनासे झाले. पक्षी हे नाम आहे, त्यांच्यासाठी सर्वनाम ते. ई. बाई मुलांना खाऊ वाटत होत्या. बाई हे नाम आहे आणि त्यांच्यासाठी सर्वनाम त्या. त्या मुलांशी गप्पा मारत होत्या. ई. भाऊ घरात गेला. टिंबटिंब काही सुचेना. भाऊ हे नाम आणि त्याच्यासाठी सर्वनाम त्याला. त्याला काही सुचेना. खालील वाक्यातील सर्वनामे अधोरेखित करा. अ. ते बाजारात गेले. सर्वनाम ते. आ. तुला त्यांनी हाका मारल्या. सर्वनाम तुला आणि त्यांनी. ई. आम्ही जेवत होतो. सर्वनाम आम्ही. ई. त्याचा आवाज गोड आहे. सर्वनाम त्याचा. उ. मी स्वतः झाडून घेतले. सर्वनाम मी आणि स्वतः. उ. आपण प्रकल्प पूर्ण करूया. सर्वनाम आपण. या पाठातील सर्वनामे शोधा व लिहा. उत्तर आपण, आपल्यात, त्यांच्या, त्या, त्यात, तुम्हास, आपला, तो, हे, त्याचा, त्याचे, त्यांच्या, ती, तू.